लोकसभा निवडणुकीच्या तिसऱ्या टप्प्यातील मतदान येत्या सात मे रोजी होणार असून यासाठी उमेदवारी अर्ज भरण्यास शुक्रवारपासून सुरुवात होणार आहे, म्हणजेच उद्यापासून सुरुवात होणार आहे. तिसऱ्या टप्प्यात बारा राज्यातील चौऱ्याण्णव जागांसाठी मतदान होणार आहे. यात महाराष्ट्रातील अकरा मतदारसंघांचा समावेश आहे. राज्यातील बारामती, रायगड, उस्मानाबाद, लातूर, सोलापूर, माढा, सांगली, सातारा, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर आणि हातकणंगले या जागांसाठी सात मे रोजी मतदान होईल. बारा राज्य केंद्रशासित प्रदेशातील चौऱ्याण्णव जागांसाठीची अधिसूचना शुक्रवारी काढली जाणार असल्याचं केंद्रीय निवडणूक आयोगाकडून सांगण्यात आलंय. मध्य प्रदेशातील बैतूल मतदारसंघात तिसऱ्या टप्प्यात मतदान होणार होते. तथापि या ठिकाणी अर्ज भरलेल्या बसपाच्या उमेदवाराचं निधन झाल्याने या ठिकाणचे मतदान तिसऱ्या टप्प्यात घेतलं जाणार आहे. याबाबत वेगळी अधिसूचना शुक्रवारी काढली जाणार असल्याची माहिती आयोगाकडून देण्यात आली आहे. तिसऱ्या टप्प्यासाठी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख अकरा एप्रिल असून वीस एप्रिलला अर्जाची छाननी केली जाईल. बारा एप्रिलला हा अर्ज मागे घेण्याचा शेवटचा दिवस असेल. या टप्प्यात महाराष्ट्रातील अकरा जागांसोबत गुजरातमधील सव्वीस, कर्नाटकमधील चौदा, उत्तर प्रदेशातील दहा, मध्य प्रदेशातील आठ, छत्तीसगडमधील सात, बिहारमधील पाच, आसाम आणि पश्चिम बंगालमधील प्रत्येकी चार, गोवा राज्यातील दोन, दादर नगर हवेली, दमण आणि दीवमधील दोन आणि जम्मू काश्मीरमधील एका जागेवर मतदान होणार आहे. Bureau report, Saprem Marathi.